आणि चल लवकर. आणि तुला सांगायचं बरं का, तू राहिलं तर 4-5 दिवसात तू तुझा बोऱ्या बिस्तर सगळा उचल आणि चल निघ.
का?
महिनाभर राहिली तर. हा
होऊ द्या की जरा, कळू द्या ना काय लायकीचं जावई येते.
अगं कळू द्या, तुझे नाते सगळे तसलेच आहेत.
हा, आणि तुमचे लय शहाणे आहेत.
अगं शहाणेच आहेत. येतात का कधी तुझ्याकडे? येतात?
हा, किती पाहुणचार करायला लागतो मलाच माहितीये.
शहाणेत म्हणून येत नाहीत.
आले मोठे सांगायला सुद्धा.
पाहुणचार करून दमली, रानात आली कशी बशी ते लागल्या आता लगेच उड्या मारायला.
रोज उठले की पोरगी खुरपाय जाती. हा, काय 2 वर्ष झाले लग्नाला, अजून पाळणा हलाना.
अहो खुरपाय जाते गेलंच पाहिजे.
हा, मग हलन का म्हणजे?
पाळणा आला ना हलेल की मग. हा
तुमच्याच्याने होत असलं तर बघा, नाही पोरीला दुसरं बघन मग.
हा दुसरं बघ.
हा, मग मग मामी काय मग महिनाभरच राहणार आहे बाय मी आता, जातच नाही आता.
ओ मामी, तुम्ही काय ह्याच्यासाठी महिनाभर इथं राहिला काय? हा तुझ्या आले दुसरं बघ.
हा, हा.
आता जातो पाळणा हलवून येतो, पण तुम्ही तसं काय बोलू नका.
जा, हा, नाही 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 नाही, आता महिनाभर जातच नाही कोणी.
तुमच्याकडे पाळणा आहे का?
आमच्याकडे काय पाळणा नाही आणि आपल्याला काय त्यातली माहिती पण नाही.
बर.
आम्ही आहे बारीक, त्याला लागते ताकद.
हो. हो.
ती काय ताकद आमच्यात नाही, त्यामुळे आम्ही पाण्याचा संबंधच घेत नाही.
नाही. हा.
त्यामुळे आम्ही काय पाळणा हलवला नाही.
हा तुम्ही एक काम करा की तेवढा माझा पाळणा हलावता का हो?
मी हलू तुझा पाळणा?
हा हा
अरे गावात लय पाळणे हलवले गाड्या.
अतिशय आहे.
हा, गावातल्या सगळे पाळणे मी हलवले, पण आता काय तिच्या आईला जमान आपल्याला.
म्हणजे तुमचा पाळणा मोडलाय म्हणायचा आता.
अरे मोडला म्हणजे आता कुठल्या गावावर ठेवला तेच मला माहित नाही. आता बघ मोडला असं कुठं काय तिच्या.
हा एक काम करतो, तुम्ही आता काय मला पाळणा देऊ नका आणि काही करू नका. मी आता 10 ठिकाणी विचारणा केली, आता मी माझ्या पद्धतीने बघतो.
अरे काय एखादा झोका घ्यायला येतो वाटलं तिथे घ्यायला.
जोख्या विख्याची काही गरज नाही, मला पाळणाच बघावं लागेल.
<laughs> अरे लेका, येडा का खुळा तू? अरे अजून माझं लग्नच झालं नाही आणि तू चोर आमच्या जखमेवर मीठ.
हा.
अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.